हाय हॅलो नमस्ते, Swati Sandbhor या यूट्यूब चॅनलवर तुम्हा सगळ्यांचं अगदी मनापासून स्वागत करते. तर इथे मी तुम्हाला पोह्यापासून वर्षभर टिकणारी वाळवणातली रेसिपी दाखवणार आहे. इथे मी दोन वाट्या पोहे घेतलेले आहेत. पोहे आपल्याला स्वच्छ चाळून घ्यायचे आहेत. पोहे चाळल्यानंतर आपल्याला पोहे इथे दोन पाण्याने स्वच्छ धुवून घ्यायचे आहे. तर इथे मी पाणी घातलेलं आहे. आपल्याला थोडेसे हाताने पोहे चोळून घ्यायचे आहेत. तर पाहू शकता किती पोह्याचं असं काळपट पाणी निघालेलं आहे. त्यामुळे आपल्याला हे पोहे दोन पाण्याने स्वच्छ धुवून घ्यायचे आहेत. तर इथे मी पोहे दोन पाण्याने स्वच्छ धुवून घेते. तुम्ही माझ्या चॅनलवर नवीन आला असेल तर प्लीज माझ्या चॅनलला एक सबस्क्राईब नक्कीच करा. तर पोहे स्वच्छ दोन पाण्याने धुतल्यानंतर आपल्याला पंधरा मिनटं भिजत ठेवायचे आहेत. तर इथे मी तुम्हाला दाखवते आपले पंधरा मिनटं झालेले आहेत. पोहे अगदी छान आणि सॉफ्ट असे भिजलेले आहेत. तर पोहे व्यवस्थित भिजल्यानंतर इथे आपल्याला एक मिक्सरचं भांडं घ्यायचं आहे. तर इथे मी एक मिक्सरचं भांडं घेतलेलं आहे. मिक्सरच्या भांड्यामध्ये आपल्याला ते सगळे पोहे घालायचे आहेत. अजूनसुद्धा तुम्ही व्हिडिओला लाईक केलं नसेल तर प्लीज एक लाईक करा. साईडचं बेल आयकनसुद्धा प्रेस करा, म्हणजे तुम्हाला माझे असे नवनवीन व्हिडिओ पाहायला मिळतील. तर मिक्सरच्या भांड्यामध्ये सगळे पोहे घातल्यानंतर आपल्याला अगदी थोडंसं पाणी घालायचं आहे. इथे पोह्याचे दोन ते तीन चमचे पाणी घेतलं होतं मी. पाणी घातल्यानंतर आपल्याला ह्याचं वाटण वाटून घ्यायचं आहे. तर इथे पाहू शकता खूप असं जास्त आपल्याला बारीक नाही वाटायचं, थोडंसं असं चरबट हे पोहे आपल्याला वाटून घ्यायचे आहेत. पोहे वाटल्यानंतर इथे एक ताट घेतलेलं आहे. ताटामध्ये आपल्याला सगळा तो पोह्याचा गोळा काढायचा आहे. पाहू शकता तुम्ही अगदी मिक्सरच्या भांड्यामध्ये व्यवस्थित निघालेला आहे. तर त्यानंतर आपल्याला अर्धा चमचा त्यामध्ये ओवा घालायचा आहे. ओवा घातल्यानंतर अर्धा चमचा जिरे घालायचे आहेत. जिरे घातल्यानंतर इथे मी
छोटा अर्धा चमचा आपल्याला बेडगी मिरची पावडर घालायची आहे. खूप जास्त आपल्याला मिरची पावडर नाही घालायची, कारण तळल्यानंतर ठसका लागेल. तर बेडगी मिरची पावडर घातल्यानंतर आपल्याला मिरची पावडर घालायची आहे आणि एक चमचा भरून आपल्याला पांढरे तीळ घालायचे आहेत. तीळ घातल्यानंतर आपल्याला चवीनुसार मीठ घालायचं आणि त्याचा व्यवस्थित आपल्याला गोळा तयार करून घ्यायचा आहे. इथे आपल्याला अजिबातसुद्धा पाण्याचा वापर करायचा नाही आहे. हा आपल्याला गोळा एकदम घट्ट असा मळून घ्यायचा आहे. तर इथे मी व्यवस्थित छान असा गोळा तयार करून घेते. अजूनसुद्धा तुम्ही व्हिडिओला लाईक केलं नसेल तर प्लीज एक लाईक करा. साईडचं बेल आयकॉनसुद्धा प्रेस करा, म्हणजे तुम्हाला माझे असे नवनवीन व्हिडिओ पाहायला मिळतील. तर तुम्ही इथे पाहू शकता मी व्यवस्थित असा गोळा तयार करून घेतलेला आहे. अगदी असा सॉफ्ट हा गोळा तयार झालेला आहे. त्यानंतर इथे मी सोऱ्या घेतलेला. सोऱ्यामध्ये आपल्याला तो पोह्याचा गोळा आपण तयार केला होता तो भरायचा आहे. भरल्यानंतर आपल्याला त्याच्या चकल्या पाडून घ्यायच्या आहेत. अगदी ह्याच्या चकल्या तळल्यानंतर अगदी खुसखुशीत लागतात, सगळेजणच आवडीने खातील.
तर इथे मी ह्या चकल्या करून घेते. तुम्ही माझा व्हिडिओ कोणत्या शहरातनं किंवा कोणत्या गावातनं पाहता ते सुद्धा मला नक्की कमेंट बॉक्समध्ये सांगायला विसरू नका. तर इथे पाहू शकता अगदी काटे छान आले चकलीला. चकलीला काटे छान आले की खायलासुद्धा ती तेवढीच खुसखुशीत लागते. तर इथे पाहू शकता मी या पद्धतीने करून घेतलेली आहे चकली. तर अशाच पद्धतीने इथे मी सगळ्या चकल्या करून घेते. अजूनसुद्धा तुम्ही चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज एक सबस्क्राईब नक्कीच करा. तर पाहू शकता इथे मी सगळ्या चकल्या करून घेतलेल्या आहे. चकल्या केल्यानंतर आपल्याला दोन दिवस उन्हामध्ये कडकडीत छान वाळून घ्यायच्या आहेत. तर इथे मी उन्हामध्ये कडकडीत छान चकल्या वाळून घेते. तर इथे पाहू शकता तुम्ही दोन दिवसानंतर चकली छान अशी कडकडीत वाळलेली आहे. त्यानंतर इथे मी चकली तुम्हाला तळून दाखवते. तर एका साईडला इथे मी कढई गरम करून घेतलेली आहे. कढईमध्ये आपल्याला तेल घालायचं आणि व्यवस्थित आपल्याला गरम करून घ्यायचं आहे. तेल गरम झालं की आपल्याला गॅस बारीक करायचा आणि तेलामध्ये चकली सोडायची आहे, कारण तेल आपण कडक असं तापून घेतलेलं आहे. तर पाहू शकता तुम्ही चकलीसुद्धा छान अगदी फुललेली आहे. तुम्हाला माझ्या चॅनलवरती वाळवणाचे कोणते कोणते पदार्थ पाहायला आवडतील ते सुद्धा मला नक्की कमेंट बॉक्समध्ये सांगायला विसरू नका. तर पाहू शकता चकलीचा रंगसुद्धा खूप सुंदर आलेला आहे. तर आपली एक चकली तळून झालेली आहे. मी तुम्हाला दुसरीसुद्धा चकली तळून दाखवते. तीसुद्धा पाहू शकता तुम्ही किती छान फुललेली आहे. तर अशाच पद्धतीने इथे मी सगळ्या चकल्या तळून घेते. इथे पाहू शकता तुम्ही मी सगळ्या चकल्या तळून घेतलेल्या आहे. तर तुम्हाला माझी आजची रेसिपी कशी वाटली नक्की कमेंट बॉक्समध्ये सांगा. व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक, कमेंट, सबस्क्राईब करायला विसरू नका. तर बाय, भेटूया नेक्स्ट व्हिडिओला.